मंडळी, इतके दिवस महाराष्ट्रातील उद्योग व्यवसाय, रोजगाराच्या संधी राज्यातून परराज्यात नेत असल्याचा आरोप होत होता. विद्यमान केंद्र आणि राज्य सरकारवर तर विरोधकांनी कायम महाराष्ट्राचा हक्क मारून कंपन्या गुजरातला नेल्याचा आरोप सुरू ठेवलाय. राहुल गांधी देखील मोदी फक्त अदानी अंबानी यांच्या भल्याचे निर्णय घेत असल्याची टीका वारंवार करत आलेत. तसंच महाराष्ट्राची महावितरण वीज कंपनी अदानींना हँडओव्हर होणार असल्याच्या चर्चाही काही काळापासून रंगवल्या जात आहेत. पण आता दोन दिवसांपासून यात आणखी एका मुद्द्याची भर पडली आणि ती म्हणजे येत्या काळात महाराष्ट्रातल्या शाळा आता अदानी फाउंडेशनकडे चालवायला देणार असल्याचा शासन निर्णय जाहीर झाल्याची. त्यामुळे इथून पुढे महाराष्ट्रातील शाळांचा कारभार Adani Foundation पाहणार असा दावा केला जातोय. पण यात किती तथ्य आहे, हे नेमकं प्रकरण काय आहे, थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. मंडळी, दैनिक प्रभातनं दिलेल्या या वृत्तानुसार देशातील विविध पायाभूत सुविधा आणि अन्य व्यवसायांमध्ये आपलं अस्तित्व दाखवणाऱ्या अदानी समूहाकडे आता महाराष्ट्रातील शाळा सोपवण्याचा निर्णय राज्यातील महायुती सरकारनं घेतला आहे. अदानी फाउंडेशनकडे राज्यातील जवळपास नऊ शाळांचं व्यवस्थापन हस्तांतरित करण्याचा शासन निर्णय शालेय शिक्षण विभागानं नुकताच काढला आहे. त्यात महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्घुस येथील एका खासगी शाळेचा समावेश आहे. त्यानुसार चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्घुस येथील माउंट कार्मेल कॉन्व्हेंट शाळेचे व्यवस्थापन अहमदाबादमधल्या अदानी फाउंडेशनकडे सोपवण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. ती शाळा विना अनुदानित असून तिथं पहिली ते बारावी पर्यंतचं शिक्षण उपलब्ध आहे. म्हणजे विशेष गोष्ट म्हणजे घुग्घुस इथं औद्योगिक वसाहत असून कोळसा आणि खाणी सिमेंट उद्योग मोठ्या प्रमाणात आहेत. तसंच तिथं एसीसी सिमेंटचा मोठा कारखाना आहे. एकोणीसशे बहात्तर साली कार्मेल एज्युकेशन सोसायटीनं एसीसी सिमेंट कंपनीच्या सहकार्यानं सिमेंट नगर घुग्घुसमध्ये सदर शाळेची स्थापना केली होती. ती शाळा केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ म्हणजे सीबीएसई सोबत संलग्न आहे. आतापर्यंत ही शाळा आधी माउंट कार्मेल या संस्थेद्वारे चालवली जात होती. पण ज्या एसीसी सिमेंट कंपनीच्या सहाय्यानं या शाळेची स्थापना झाली होती त्या कंपनीची मालकी दोन हजार बावीस मध्ये अदानी समूहाकडे गेली. त्यानंतर आता या माउंट कॉर्मेल शाळेचं व्यवस्थापन सुद्धा अदानी फाउंडेशनकडे हस्तांतरित करण्यात आलेलं आहे. पण मंडळी, या कॉर्मेल एज्युकेशन सोसायटी संचलित माउंट कॉर्मेल कॉन्व्हेंट हायस्कूलचं व्यवस्थापन अदानी फाउंडेशनकडे देण्यात येणार असल्याची चर्चा अनेक दिवसांपासून सुरू होती. अखेर त्या प्रस्तावाला अटी शर्तींसह मंजुरी देण्यात आल्याचं शासन जी आर मध्ये नमूद करण्यात आलंय. त्यानुसार येत्या पंधरा दिवसात शाळा व्यवस्थापन अदानी फाउंडेशनकडे हस्तांतरित करण्यात येणार आहे. पण या निर्णयानंतर आता राज्यातलं राजकीय वातावरण तापलं असून आता महाराष्ट्रातल्या शाळा सुद्धा अदानींच्या घशात घालण्यात येत असल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. मात्र राज्य सरकारच्या पत्रकात नेमकं काय म्हटलंय, विरोधकांचे काय आरोप, त्यात सरकारची भूमिका काय, सरकारनं असा जी आर का काढला, त्याचा आता आपण आढावा घेऊया. दरम्यान त्या शाळेचं हस्तांतरण अदानी फाउंडेशनला करताना सरकारनं काही अटी शर्ती घातलेल्या आहेत. त्यापैकी पहिली अट अशी की व्यवस्थापन बदल झालेल्या शाळेची किमान पटसंख्या अट ही कोणत्याही कारणास्तव शिथिल केली जाणार नाही. दुसरी अट, व्यवस्थापन बदल झालेल्या शाळेच्या बाबतीत शासन मान्यतेच्या कोणत्याही अटीशर्तींमध्ये बदल होणार नाही याची खबरदारी घ्यावी. त्यानंतर तिसरी अशी की इंग्रजी माध्यमाची शाळा स्वयं अर्थसहाय्यित असल्यानं कर्मचाऱ्यांचं संपूर्ण दायित्व हे व्यवस्थापन हस्तांतर स्वीकारणाऱ्या संस्थेवर राहील. पुढे चौथी अट अशी की शासनाकडून शाळा, विद्यार्थी, कर्मचारी यांच्याबद्दल वेळोवेळी काढण्यात येणाऱ्या नियमांचं पालन करणं बंधनकारक असेल. तर सर्वात शेवटची अट अशी की नवीन व्यवस्थापन बदलासंदर्भात शासनाकडे शिक्षण विभागाकडे तक्रारी प्राप्त झाल्यास किंवा व्यवस्थापन बदलाच्या अटीशर्तींचा भंग झाल्यास ही मान्यता रद्द करण्याचा अधिकार सरकारला असेल. या अटी घालून महायुती सरकारनं सत्तावीस सप्टेंबरला पत्रक जारी केलंय. पण त्यानंतर सामना या वृत्तपत्रातून सरकारवर जोरदार टीका करण्यात आली आहे. उद्योग व्यवसायानंतर आता महाराष्ट्रातील शाळा सरकारनं अदानींना आनंद दिल्याचा घाट घातलाय असा आरोप सामनातून करण्यात आलाय. तर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी एक्सवर ट्विट करून महाराष्ट्रातल्या शाळांमध्ये अदानींचा फोटो लावायची तयारी महायुती सरकारनं केली आहे. महाराष्ट्राला महायुती सरकार एवढाच धोका अदानींचा देखील आहे असा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी पोस्टद्वारे केलाय. विजय वडेट्टीवार पुढे म्हणाले, एअरपोर्ट, वीज, धारावी, मुंबईतील जमिनी झाल्या, आता शाळांवर पण अदानींचा डोळा आहे. महायुती सरकारनं संपूर्ण महाराष्ट्राचा सातबाराच अदानी अँड कंपनीला द्यायचं ठरवलं आहे का? विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या या संतापजनक प्रतिक्रियेनंतर काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांनी देखील यावरून महाराष्ट्र सरकारला टार्गेट केलंय. त्या म्हणाल्या, सध्याचं महाराष्ट्र सरकार गुजरात आणि अदानींच्या दावणीला बांधलेलं आहे. तर त्यांच्या एक्स पोस्टमध्ये त्या म्हणाल्या, महाराष्ट्रातील शाळांचं व्यवस्थापन सुद्धा आता गुजरातच्या अदानी फाउंडेशनकडे चाललंय तरी काय? पहिलं महाराष्ट्रातील उद्योग प्रकल्प गुजरातला पळवले, इथल्या संस्था तिकडे वळवल्या, मुंबईचं रिअल इस्टेट मार्केट अदानीच्या ताब्यात देण्याचं षडयंत्र रचलं गेलं, मुंबईतील airport, airport colony, Dharavi, Mulund, Deonar, मिठागराच्या जागा, M S R D C Vandre reclamation येथील जागा आपल्या मित्राच्या घशात घालण्याचं पाप या सरकारनं केलं. आता शाळाही देत आहेत. पुढे महापालिका आणि ग्रामपंचायतही गुजरातच्या अदानीच्या ताब्यात देतील. हे गुजरातवादी मित्रजीवी सरकार महाराष्ट्र गिळू पाहत आहे. दरम्यान महायुती सरकारच्या या निर्णयावर विरोधकांनी आगपाखड केल्यानंतर महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री dipak kesarkar यांनी देखील त्यावर प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, मुलांना चांगलं शिक्षण देण्यासाठी एखादा उद्योग खर्च करत असेल तर त्यात चुकीचं काहीच वाटत नाही. शाळांचा अभ्यासक्रम शिक्षण विभाग ठरवतो, पण विद्यार्थ्यांना अधिकच्या सुविधा द्याव्या लागतात आणि त्यासाठी कुणी खर्च करायला तयार असेल तर त्यांचं स्वागतच करायला हवं. पण त्यांच्या या वक्तव्यावर जनतेचा असा सूर आहे की मग आतापर्यंत महाराष्ट्रात चांगलं शिक्षण मिळत नव्हतं का? तसंच काहींनी अशी प्रतिक्रिया दिली की महाराष्ट्रात शिक्षणाचा स्तर खालावतोय हे या सरकारनं मान्य केलंय का? आता या झाल्या लोकांच्या भावना. पण अदानी फाउंडेशनचं या वादावर काय म्हणणं आहे तर ऐका. अदानी फाउंडेशनच्या प्रवक्त्यांनी असं म्हटलंय, की एसीसी लिमिटेडच्या मालकीच्या Mount Carmel Convent Senior Secondary स्कूलच्या व्यवस्थापनाचं हस्तांतरण करण्याचा निर्णय कार्मेल एज्युकेशन सोसायटीच्या इच्छेनुसार आणि कार्मेल एज्युकेशन सोसायटीला शाळेच्या व्यवस्थापनाची जबाबदारी घेण्यात कोणतेही स्वारस्य उरले नसल्यानं घेण्यात आलाय. जून दोन हजार तेवीस मध्ये एसीसी लिमिटेडने कार्मेलचा हा निर्णय स्वीकारून ही शाळा Adani Foundation या नफा तत्वावर चालवण्यात येणाऱ्या संस्थेला सदरची शाळा ताब्यात देण्याची विनंती केली होती. हस्तांतरण प्रक्रियेसाठी सर्व आवश्यक प्रक्रियांचं पालन केलं गेलंय आणि त्याला सीबीएसई आणि राज्य सरकारकडून रीतसर मान्यता प्राप्त झाली आहे. अदानी फाउंडेशननं सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये अधिकृतपणे शाळेचं व्यवस्थापन स्वीकारलेलं आहे. तसंच पुढे बोलताना ते म्हणाले की या शाळेला मोठा वारसा आहे, परंतु पायाभूत सुविधा वाढवण्याची नितांत गरज आहे. अदानी फाउंडेशननं याआधीच पायाभूत सुविधांचा विकास, सुधारित शिक्षक प्रशिक्षण आणि विद्यार्थी सहाय्य सेवा यासह अनेक महत्त्वाच्या सुधारणा सुरू केल्या आहेत. शाळेला N A B E T कडून वर्ष दोन हजार पंचवीस पर्यंत अधिस्वीकृती मिळण्याच्या दृष्टीने Adani Foundation प्रयत्नशील आहे. Adani Foundation शाळेच्या निरंतर वाढीसाठी आणि यशासाठी सर्व संसाधनं पुन्हा शाळेत गुंतवण्यास वचनबद्ध आहे. म्हणजे अदानी ग्रुपकडून आलेल्या उत्तरामुळं अनेकांचा संभ्रम वाढला असणार हे नक्की. पण अशा प्रकारे शाळा व्यवस्थापनाच्या हस्तांतरणामध्ये राज्य सरकारची भूमिका नेमकी काय असते हा देखील एक प्रश्न आहे. मंडळी, तुम्हाला माहिती आहे राज्य सरकारच्या पत्रकानंतरच हा सगळा वाद सुरू झाला. पण शाळा स्वयं अर्थसहाय्यित आहे, सरकार त्याला कुठलाही निधी देत नाही, शाळेमध्ये सरकारचा कुठलाही हस्तक्षेप नाही. तर मग सरकारनं शाळा हस्तांतरणाचा जी आर कसा काय काढला, यात सरकारची भूमिका काय असते, त्याबद्दल नागपूर विभागीय उपसंचालक उल्हास नरड यांनी बीबीसी मराठीला अशी माहिती दिली की आधीपासूनच एखादी संस्था शाळा चालवत असेल आणि काही काळानंतर त्यांच्याकडे पैसा नसेल, आवश्यक सोयी सुविधा विद्यार्थ्यांना पुरवू शकत नसतील, कर्मचाऱ्यांचे पगार होऊ शकत नसतील, तर मग आपली शाळा दुसऱ्या संस्थेला चालवायला देण्याचा अधिकार संस्थेला असतो. पण ज्या संस्थेला शाळा चालवायला द्यायची आहे त्या संस्थेची धर्मादाय आयुक्तालय इकडे नोंदणी झालेली असणं गरजेचं आहे. दोन संस्थांमध्ये सगळ्या गोष्टींचा करार झाल्यानंतर ते सरकारकडे येतात, त्यावर विभागीय शिक्षण उपसंचालक सुनावणी घेतात. दोन्ही संस्थेच्या स्वाक्षऱ्या, दोन्ही संस्थांच्या म्हणण्यानुसार सरकार त्या संस्थेच्या हस्तांतरणाला कायदेशीर मान्यता देण्याचं काम करतं. दोन संस्थांमध्ये वाद होऊ नये म्हणून सरकार मध्यस्थाची भूमिका निभावत असतं. यामध्ये सरकारचा दुसरा कोणताही हस्तक्षेप नसतो. सरकारनं दोन संस्थांच्या कराला कायदेशीर मान्यता देण्यासाठी जी आर काढलेला आहे. महाराष्ट्रात शाळा हस्तांतरण पहिल्यांदाच होते असं नाही, शाळेचं हस्तांतरण ही नेहमीची प्रक्रिया आहे. राज्यात वर्षभरात जवळपास पंचवीस ते पन्नास शाळांचं हस्तांतरण होत असतं. दरम्यान आता या प्रकरणावर शाळा व्यवस्थापन काय प्रतिक्रिया देतंय हे येणाऱ्या काळात कळेल. पण तुमच्या या संबंधित प्रकरणाबद्दल नेमकं काय मत आहे? अशा प्रकारे महाराष्ट्रातील शाळांचं व्यवस्थापन अदानी ग्रुपकडे देण्यामागं राज्य सरकारची काय भूमिका असू शकते, याचे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर काय परिणाम होतील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.